झालं मस्त गप्पा मारता मारता पुरणपोळ्या झाल्या सगळ्या काही.
कंटाळा पण नाही आला.
कंटाळा पण नाही आला, काही हवेशीर वाटलं हे नाही, गरम पण नसं झालं.
काही नाही, एकदम मस्त वाटलं.
तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज प्रदोष काल एकादशी होती ना, तर आता माझं घरातलं सगळं काम आवरलं आहे. आणि चला तर हे बघा आपल्या झाडांना छान मस्त असे फुलं आली आहे ना. हे बघा किती छान मस्त असे बटन गुलाब तर पूर्ण भरलेलं होतं, काय मी आता असं काही तोडून घेतली. आणि हे बघा आपल्या हे बघ किती छान मस्त असं मोगऱ्याला फुल आलेले आहे. तर हे पण आलेले होते पण हे वाळून गेले. आता हे ना आज मी मस्त आपल्या गणपती बाप्पांना देते मोगऱ्याचं फुल. छान आहे ना, म्हणजे त्या मोगऱ्याला पण मस्त फुलं येणारे आहे सगळे काही. आणि हे झाड बघा किती मस्त झाले. तर घर पण मस्त स्वच्छ आवरलं गेले. सईचं चाललंय फोन बघणं. आईने देवपूजा केली होती सकाळी. आणि हॅप्पी मॅन पण मी इथंच ठेवलेला आहे. हॅप्पी मॅनची पण तुम्हाला माहिती देणार आहे. मस्त आहे ना, सौरभ भाऊने गिफ्ट केलेला होता. तर चला मस्त आपल्या गणपती बाप्पांना हे फूल देते मी. सगळ्यांच्या इच्छा मनोकामना सगळं पूर्ण हो. आणि हे मला खूप आवडतं असे हळदीचे कुंकवाचे, म्हणजे लाल रंग आणि पिवळा रंगाने असे पाय उमट ठेवले आहे ना मी. तर माझ्या काही साचा आहे ना, खूप छान वाटतं. हे बघा देवघरासमोर आणि देवपूजा आईने केली. छान इथे किचनवर सगळं काही सजावट करून ठेवली. घरातली सगळी कामं आवरली होती. आज मस्त आपल्याला मँगो मस्तानी करायची आहे. तर शॉर्ट म्हणजे मला रील काढायची होती ना, त्यामुळे मी सगळं काही सजवलं आहे छान मस्त अशी ना. तुम्हाला शॉर्ट पण आलेला असेल, ज्या त्यांनी बघितलं नाही त्यांनी नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, तर हे ना मॉलमधून आणलेले आंबे होते. तर थोडासा म्हणजे बदामी आंबा होता ना, त्या म्हणजे बदामी आंब्याचा कलर असाच असतो, पण खूप छान अशी टेस्ट मस्त अशी मँगो मस्तानी रेडी झाली. तुम्हीही या उन्हात नक्की ट्राय करा. तर माझी मँगो मस्तानी झाली, घरातलं सगळं आवरलं. आज उपवास होता, तर म्हणजे मामांचा आणि सईच्या पप्पांचा स्वयंपाक वगैरे पण झालेला होता. तर आता मी आली आहे मम्मीकडे. तर आज मम्मीच्या घरी पुन्हा सुवासिनींचा कार्यक्रम, पुन्हा म्हणजे काही ताई म्हणतील का डबल. तर माझी काकी आणि आजी ते ना देवदर्शनाला गेले होते. तर म्हणजे सप्तशृंगी मातेचं दर्शन, म्हणजे चांदवडच्या रेणुका मातेच्या दर्शनाला गेले होते. आणि मागे ना तर ते तिकडे तुळजापूरच्या आईला पण गेलेले होते. त्यामुळे ना मग त्यांना म्हणजे आजीची इच्छा होती की ना सुवासिनी घालायचं. तर मग वरतीच सगळं काही स्वयंपाक वगैरे केला आणि तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये सगळं काही कार्यक्रम. आणि आज मस्त असं तुम्हाला थंबनेलवरून पण समजलं असेल ना, आज मस्त असं चुलीवरती स्वयंपाक केलेला आहे. तर मग मी आली होती, तर मम्मीची डाळ वगैरे पण शिजून झाली होती. तर मग इकडे मी पुरण गाळण्यासाठी बसले आणि सासूबाई येणार होत्या मस्त पुरणपोळी करायला. पुढे सगळा व्हिडिओ खूप मस्त आहे, तर आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
नेमकं प्रियंका लेट आली आहे थोडीशी, पण माझा म्हणजे मसाला असं काढून झालेला होता, तो पण तुम्हाला दाखवला असेल. म्हणजे मी आज कांदे पण आहे ना गॅसवर भाजून घेतलेले ते ठेसून, आणि मसाला पण खूप छान काढलेला होता, पण नेमका ती थोडीशी उशीर आली त्याच्यामुळं. आणि आता मी तेल टाकलेलं आहे आणि तो वाटलेला मसाला त्याच्यात तेल सुटोस तो परतून घेणार आहे. आणि जे आम्ही सार म्हणतो, पुरणाच्या जे पाणी काढेल असतं आणि त्याचे जे आमटी बनवतो त्याला आम्ही सार म्हणतो. आणि सगळ्या स्वयंपाकात सार खूप छान असतो. जास्त करून जे आमच्या परिवारात पण सगळ्यांना सार भात खूप आवडतो. आणि सागर मामाला तर फक्त सार भातच आवडतो. असं कांदे भाजून घेतले ना, आज साराचा कलर पण मिरची म्हणजे मसाल्याचा थोडा वेगळा दिसतोय. दरवेळा मी तव्यावर आणि अशा उभा कापून भाजून घेते, पण आज म्हटले आज आपण याच्यावर भाजू गॅसवर. आणि चुलीवर स्वयंपाकाची पण मला खूप आवड आहे, पण ऊनच खूप आहे गच्चीवर, त्याच्यामुळे मी नक्की तुम्हाला चुलीवरचा स्वयंपाक पण दाखवेल. मला पण खूप आवडतं चुलीवर बनवायला. सध्या रेसिपीला पण थोडा वेळ नाही आणि मी म्हणजे स्वामी समर्थांच्या पारायणाला बसले ना, त्याच्यामुळं मग 7 दिवस काही बनवता पण नाही येऊ राहिलं, कांदा लसूण काही चालत नाही त्याला, त्याच्यामुळं मग असं रेसिपी पण टाकता नाही येऊ राहिली. उद्या शेवटचा दिवस आहे आणि उद्या खूप छान आहे मंदिरात कार्यक्रम, प्रसाद वगैरे सगळे जेवण वगैरे. केंद्रात खूप छान आहे आरती, प्रसाद आणि जेवण पण आहे सगळ्यांना, गुरुचरित्रवाल्यांना पण आहे, जे आरतीला कंपल्सरी येतात सेवेकरी त्यांच्यासाठी पण आहे. आणि तुम्ही पण जवळपास राहत असाल तर नक्की केंद्रात जा प्रसाद घ्यायला. खूप छान सगळ्यांना त्यांनी प्रसादासाठी बोलवलं आहे. कारण मग तो सार खूप लाल लाल दिसून जातो. आणि जे डाळ शिजवून घेतलेली आपण त्याचं मी हे पाणी म्हणजे शिजताना मी कुकरमध्ये काही डाळ लावली नाही, कारण कुकरपेक्षा पण पातेलीमध्ये जे आपण शिजवून घेतो ती डाळ खूप छान आणि त्याचं सार पण खूप छान लागतो. त्याच्यामुळे मी आज लवकर थोडी डाळ टाकलेली होती, कारण पातेल्यात शिजायची होती त्याच्यामुळं. पण मग ते शिजून शिजून त्याचं जे पाणी आपण काढून घेतो ते पाणी मी काढलेलं आहे, एक्स्ट्रा काढलेलं आहे, कारण सार थोडा जास्त करायचा आहे ना त्याच्यामुळं. आणि याच्यात मी दुसरं पाणी नाही वापरणार आहे, ह्याच पाण्याचा सार जेवढा होईल तेवढं करणार आहे.
कारण मग तो जास्त पाणी आपण जास्त धरतो आणि वरून एक्स्ट्रा पाणी वापरतो ना, त्याने चव बिघडून जाते साराची. त्याच्यामुळे मग डाळ शिजायलाच थोडं एक्स्ट्रा पाणी वापरायचं, म्हणजे मग सगळ्या पाण्यात त्याचा अर्क उतरेल असतो आणि सार पण छान होतो. मी आज साराला जाड मीठ वापरते, कारण जाड मिठाची चव पण छान राहते. जाड मीठ कसं प्रमाणात थोडंसं खारटपणा असतो ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं प्रमाणातच टाकायचं. नंतर आळणी झालं तरी टाकलं तरी चालेल, पण मग खारट नको व्हायला, कारण बारीक मिठापेक्षा जाड मिठाच चव जास्त असते खारटपणाला. आणि त्या दिवशी परवाच्या दिवशी त्या ताई म्हणजे दीदी सारखीच आहे ती पण, ती मला बोलली मावशी तुम्हाला बघितलं का मला पण व्हिडिओ खूप आवडता आणि तुम्ही ज्या रेसिपी करता साध्या पद्धतीत दाखवता मी खूप आवडीने बघते, तुम्ही करत जा. खास त्या दीदीसाठी आज मी सगळं दाखवलेलं आहे आणि तुमच्यासाठी पण. तिच्याकडून मी साडी घेतली, दीदीने मला साडी घेतली होती, साडी पण खूप छान निघाली तिची पण. ज्या म्हणजे प्रियांका विकत नव्हती त्यावेळी तिने मला तिच्याकडून साडी घेतली होती. सार पण खूप छान झालाय आपला, मस्त तरी पण आली आहे.
तर सार झाला आणि कुरडई पापडे पण तळून झाली. नंतर आमच्या म्हणजे माझी सासूबाई, आमच्या आई पण आल्या. मग दोघींचं म्हणजे मम्मीचं आणि आईचं बोलणं चालू होतं की आपण आता रेसिपी टाकत जाऊ, मस्त असं चुलीवरती स्वयंपाक करून दाखवत जाऊ सगळ्यांना आणि आपण मस्त अशी रेसिपी तयार करू. तर त्यांचं बोलणं चालू होतं. मग म्हटले आजपासूनच तुम्ही सुरुवात करा, छान पण दिवस आहे मस्त. तर मग त्यांनी आजच चुलीवरती मस्त दोघींनी पुरणपोळ्या केल्या. तर मग इकडे मम्मी ना गच्चीवरती आलेली आहे आणि शेणाने थोडं सारून घेतलं आणि त्यावरती मी छान रांगोळी वगैरे काढलं. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आणि छान छान मस्त रेसिपी पण तुम्हाला आता बघायला भेटणार आहे. आणि पुरणपोळी तर एक नंबर झाली होती चुलीवरची. म्हणजे चला देवीची पण इच्छा असेल की चुलीवरचं स्वयंपाक खायचे, आपल्याला कसं वाटतं कधीतरी की चुलीवरचं खावंसं, तसं देवीच्या इच्छेनुसार आज असं मनात आलं ना, तर आजच अचानक असं मनात आले की चला आज स्वयंपाक चुलीवरती करूया, चुलीवरती आपण रेसिपी दाखवूया सगळ्या ताईंना. तर तुम्हाला मम्मीच्या आईच्या रेसिपी पण बघायला आवडतील ना, नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर मग मम्मीने वरती म्हणजे सार वगैरे झाला, कुरडे पापड वगैरे तळून झाले. नंतर सगळ्यां म्हणजे आमच्या मनामध्ये आले, चला आपण पुरणपोळी वरती करूया.
पुरणपोळ्या पण करायच्या आहे, तर वरतीच करणार आहे. तुम्ही बघितलं असेल पहिले व्हिडिओमध्ये. आता बहिणी पण आलाय, कॉलेजला गेल्या होत्या त्यांना. आणि आता ओटी भरण्यात आम्ही ना साहित्य भरून ठेवतो. तर मम्मी म्हणजे आजीची आजी का करते, तर आजी काकी, माझी काकी खाली राहते ना, तर ते सगळे काही देवदर्शनाला गेल्या होत्या. मग काकीला पण आहे ना सुवासनी घालायचं आहे. मग स्वयंपाक वगैरे तर सगळं काही आम्ही एकत्रच करतो ना, मग वरतीच केलेलं आहे स्वयंपाक वगैरे, तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. आणि ओटी भरण वगैरे करेल. आणि काकीचं घर पण तुम्हाला आज दाखवणार आहे व्हिडिओमध्ये मी, कारण सुहासनी खाली जेव घालणार आहे ना त्यामुळे. तर आता चला, आजीची इच्छा होती की ना सुहासनींना साड्या घ्यायच्या, तर माझ्याच कलेक्शन मधल्या साड्या आहे, त्या साड्या आणल्या आहे सुहासनींसाठी. आता नारळ, केळ, 2 बांगड्या आणि गहू असं ना आम्ही प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये पॅक करतोय सगळं काही. हे बघा वहिनींनी केलंय, म्हणजे गहू इकडे तिकडे जात नाही, सांडत नाही. पुरण का एवढं एका ह्याच्यात?
दीदी, अजून एक ग्लास आण ना पाणी.
बॉटल मधून घे.
तर चला आता वहिनी आणि मी इकडे ना ओटी भरण भरत होतो. तर आजीने ओटी भरण्यासाठी पण साड्या ना माझ्याकडून घेतल्या होत्या. तर मग एका म्हणजे बॅगमध्ये आम्ही गहू, नारळ, बांगड्या वगैरे टाकून ठेवत होतो, कारण मग इकडे तिकडे जाऊन. आणि मम्मीने जे शेणाने सारवलं होतं ना, मग त्यावरती मी छान मस्त अशी रांगोळी काढली. आणि लहान मावशीला पण आम्ही लवकर बोलवलं होतं, कारण मामींना पण भरपूर ऑर्डर वगैरे आहे ना, त्यामुळे मग त्यांना पण ना ऑर्डर वगैरे कंप्लीट करायच्या, ते लिहायचा वगैरे खूप काम असतं. मग लहान मावशी पण आली होती मदतीला. आणि इकडे आता आई आणि आजी ना मातीने ना चूल थोड्याशा म्हणजे करून घेत होत्या, माती लावून घेत होत्या थोडीशी. आणि त्यानंतर मस्त असं रांगोळी वगैरे काढली, शेणाने खाली सारवलं आणि त्यावरती मस्त चूल ठेवली आणि मस्त स्वयंपाक केला. किती छान वाटत असेल ना. आणि इकडे मग मम्मी ना माझी काकी पण होती, तर वहिनी त्या झाडं वगैरे ठेवत होत्या. म्हणजे आपण असं काही केलं की थोडंसं कसं छान वाटेल आणि त्या आयडिया येतात आपल्या डोक्यामध्ये वगैरे ठेवल्यानंतर आणखी छान वाटत होतं.
सगळं बघायला भेटल.
हा हा
दोघींची चालेल बुवा.
हा.
आई दोघेच करणार आहे.
आई आणि मम्मी मस्त आता रेसिपी करणार आहे रोज.
कधी खानदेशी कधी
हा, कधी खानदेशी काय कधी सिन्नरच्या भारी होती.
थोडं धुवून आणू का? काय म्हणते ते आहो.
बघा किती मस्त वाटतंय ना. मग लहान्या मावशीने पण मला रंग भरू लागली रांगोळ्यांमध्ये. आणि मग इकडे आहे ना आता चूल वगैरे आता आई ते पेटून देतील. तर मग म्हणजे आई बोलल्या की आपण चुलीची पूजा करू. आज आहे ना पहिले सुरुवात आहे आपली आणि आज देवीचा स्वयंपाक करायचा आहे सुवासिनींचा. तर मग पाची आम्ही सुवासिनी होतो, तर मग पाच जणींनी पूजा केली. आणि
तर आता आम्ही 5 जणी पण होतो सुवासनी. तर मस्त अशी चुलीची पूजा झाली ना आणि आज आहे ना सुवासनीचाच कार्यक्रम यावरती मस्त असं ना आज पुरणपोळ्या करायच्या आहे आणि आजपासून सुरुवात केली आम्ही. मस्त असं छान छान रेसिपी तुम्हाला येणार आहे त्या पण चुलीवरच्या. मस्त सगळ्या भाज्या असतात चुलीवर. आई आणि मम्मी दोघी मस्त करणार आहे भाज्या वगैरे आणि मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणार आहे. तर नक्की सगळे व्हिडिओ बघा आणि ज्या ताईने चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना नक्की आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आता मस्त छान छान असे व्हिडिओ येणार आहे. आणि इथेच वरती असं गच्चीवरती आम्ही स्वयंपाक करणार आहे. ओके. तर हे बघा, तर आपण आहे ना चुलीवरती स्वयंपाक करताना ना मातीचं म्हणजे माती लावतो, बुड घेतो त्याला बुड घेणं म्हणतात. पण मग आईने एक सोपी पद्धत सांगितली आहे, आपल्याला माती भेटली नाही कारण माती बघायला लागेल, म्हणजे माती बघायला जायला लागतं ना, तर साबण लावली आपली भांडे घासण्याची साबण नाही किंवा कपड्याची वापरली तरी चालेल.
हा, कपड्याची वापरली तरी चालते. याचे भांडे काळे होती नाही, म्हणजे घासायला पटकन निघून जातील ती.
हां, मग चुलीवरती काळे होतात ना, तर माती नसल्यावर साबण लावू शकतो आपण असं, म्हणजे काळे होत नाहीत आणि घासल्यानंतर पटकन निघून जातात.
आणि लगेच घासले तरी निघून जातील, तरी निघून जातील.
अशा आमच्या आईने छोटीशी तुमच्यासाठी ट्रिक सांगितली आहे. थांबा आई, चूल पाहू. चूल पण मस्त अशी पेटली गेली आहे. ठेवा आता.
चूल कोणाची ग?
आमची आहे ग, आमच्याकडे होती ना तिकडे, आम्ही पाणी तापवायचो ना
घरी.
हा.
कुंदवाड्यावरून आणली का?
हम्म.
आता मावशी पण बसली भाजायला. मला पण असं वाटतंय चुलीवरती स्वयंपाक करावं. म्हणजे
मावशीला पण जेवायला बोलवलंय आज. तिला पण म्हटले मुलांना सुट्ट्या लागल्या, तू पण जेवायला ये.
सवासीन सांगितले. सौरभ, किती छान वाटतंय बघ. असं वाटतंय आपण पण स्वयंपाक करावा इथं बसून. तुम्हाला कसं वाटतंय आई, चुलीवर स्वयंपाक करायला?
छान, मला सराव बाई चुलीवर स्वयंपाक करायला आवडत मला.
तुमचे जुने काय म्हणजे जुन्या आठवणी ताज्या झाल्या असेल आता.
हा, मला एकदम भारी वाटतं स्वयंपाक करावा असं चुलीवर.
आई म्हणते चुलीवरचं जेवण वेगळंच असतं.
चव वेगळी राहते.
पोळीचा व्हिडिओ घे बाई.
चुलीवरच्या पोळ्या पण लय छान येऊ राहिले.
दीदीला सांगा मम्मी तेल आणायला. कसं आहे सौरभ दादा आमचं?
ती बाटली दे रे सौरभ, बाटली. ए दीदी, ए दीदी.
चुलीवर कंटाळा पण नाही येत, एकदम मस्त हवेशीर छान वाटतंय. घरात गरम होतं तसं इथं एकदम मस्त वाटतंय.
मोकळं वाटत इथं.
त्यांना आज चुलीवर स्वयंपाक करून खूप आनंद झाला आहे. त्यामुळे इतकं भारी वाटतंय चुलीवर स्वयंपाक करायला.
सगळं पहिलं आठवत
रोज गॅसवर करतो ना, मग असंच काहीतरी चेंज छान वाटतं चुलीवर.
आणि चुलीवरचं मेन म्हणजे चुलीवरचं जेवण एकच नंबर आहे.
सगळ्यांना छान वाटतंय मस्त. आम्ही इथे ना वरती गच्चू बसून करतोय ना मस्त. घरात खूप गरम होतं, फॅन असं तरी गरम होतं.
लय गरम वाट.
आता इथे झाड पण आहे साईडला ना, तर त्याची मस्त हवा येते इकडं. आणि इकडं मस्त गरमागरम पुरणपोळ्या चालल्या आहे. आणि आता मम्मी बसली होती, नंतर मावशी बसली आहे भाजण्यासाठी, पण कंटाळा नाही येते.
आमच्या ताईला पण चुलीवर स्वयंपाक लय आवडतो.
हा, आता ताईंना पण आवडतो, ताई बघतील व्हिडिओ. <laughs>
तिला चुलीवरचा स्वयंपाक आवडतो.
त्या एक दिवस आल्या का त्यांना पण आपण चुलीवरचा मसाले भात आणि पावडे करू.
त्याच्या नाच्या घरी गेलो ना, तिला चुलीवर सांगितलं मसाले भात घाल म्हणून.
कसं वाटलं तुम्हाला ही आजचा व्हिडिओ आवडला ना? तर मस्त अशा चुलीवरती मस्त पुरणाच्या पोळ्या केल्या आणि नंतर म्हटलं सारही करायला पाहिजे होता, पण सार झाल्यानंतर आमच्या मनात ही गोष्ट आली. तर चला आज मस्त अशा पुरणपोळ्या चुलीवरच्या तुम्हाला आज बघायला भेटल्या. आणि त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला खिरीची पण रेसिपी मम्मीने डिटेलमध्ये शेअर केलेली आहे. पुढचा पार्ट पण लवकरच येईल, तोही नक्की बघा आणि हाही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर नऊ सुवासिनींच्या स्वयंपाकासाठी, तर म्हणजे नऊ सुवासिनीच नाही पण आम्ही सगळ्यांना बोलवतो मग, कारण मग म्हणजे माझ्या खालच्या बहिणी ते मामाचं घर असते जेवायला राहुल आणि ते, त्यामुळे मग आम्ही ना किती 1.5 किलो पुरण टाकतो, म्हणजे काही उरतात पोळ्या, त्याही दुसऱ्या दिवशी मला अशी शिळी पोळी आवडते ना, मग आम्ही 1.5 किलो डाळ टाकत असतो.
एवढ्या सगळ्या काही पुरणपोळ्या केलंय मस्त चुलीवरती, म्हणजे एवढं सगळं झालं पण कळलं पण नाही कशा झालं. मस्त गप्पा मारता मारता पुरणपोळ्या झाल्या सगळ्या, काही कंटाळा पण नाही आला, काही हवेशीर वाटलं है ना, गरम पण नसेल झालं जास्त,
कंटाळा पण नाही आला ना.
काही नाही, एकदम मस्त वाटलं. हवा पण येते ना.
मस्त वाटलंय सगळ्यांना, छान असं आहे ना मस्त, म्हणजे देवीची पण इच्छा पूर्ण झाली चला आज चुलीवरच्या पुरणपोळ्या खाण्याची.
झाली.
हे बघा एवढ्या सगळ्या काही पुरणपोळ्या झाल्या, कशा वाटल्या? माझ्या सासूबाई खूप छान मस्त अशा पुरणपोळ्या करतात. तर म्हणजे मांड्यांसारखे असतात, मस्त छान अशा मोठे मोठे असतात, खूप भारी म्हणजे अशा मऊ मऊ लुसलुशीत असतात. पण मग आता सफेद भात टाकायचा होता, तर मग आता मावशीने थोडासा चुलीचा जाळ कमी करत होती, तर तिलाही खूप छान वाटलं चुलीवरती स्वयंपाक करून. आणि तुम्हालाही कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला ना आजचा व्हिडिओ? काहीतरी नवीन बघायला भेटलं बऱ्याच ताईंना. तर पोळ्या झाल्या होत्या, मग म्हटले सफेद भात पण चुलीवरतीच टाकून देऊ. तर आता थोडासा पुन्हा असा जाळ केला आणि हे बघा, तर तुम्हाला आज छोटीशी ट्रिक पण मी दाखवली आहे. तर चुलीवरती स्वयंपाक करताना आपण हे भांड्यांना बुडे घेतो, म्हणजे माती वगैरे लावतो ना, तर माती नसली तर मग आपण याला आहे ना म्हणजे आपली भांड्याची साबण किंवा कपड्यांची साबण असते ना, ती सगळी काही लावून द्यायची. तुम्ही आईने लावताना बघितलीच. आणि एवढ्या सगळे काही पोळ्या तर ठेवून दिल्या आहे. आता आजी पण आलेली होती, मग आम्ही बसलो होतो गप्पा मारत, कारण खूप छान वाटत होतं गच्चीवरती. मस्त घरामध्ये कितीही फॅन असो, आता खूप गरम होतं ना, वरती छान वाटत होतं आणि सावली पण आलेली होती अर्ध्या गच्चीवरती. आता पाण्याला छान मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आता मम्मीने सफेद भात टाकते, त्यामध्ये थोडंसं तेल टाकते. खूप छान मस्त असा भात मोकळा होतो आणि तेल टाकल्यानंतर भातला एक टेस्ट पण येते. तर चला मम्मी आता एका साईडला भात वगैरे टाकले. आता खीर तुम्हाला आहे ना मी दाखवेल रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये. तर कसं वाटलं? आणि चुलीवरच्या स्वयंपाकाची टेस्ट पण खूप छान मस्त असते. पूर्वी सगळ्या काही स्वयंपाक चुलीवरतीच करायचे आणि त्याचे म्हणजे चवेला ना चुलीवरचा स्वयंपाक खूप मस्त लागतो.
तर बाई
मस्त सफेद भात पण चुलीवर केला आहे आणि भजे पण आम्ही चुलीवरच तळणार आहे आज.
नाही राहते जवळ.
म्हणजे सगळा देवीचा स्वयंपाकच चुलीवर झाला आहे.
खीर पण चुलीवर करा.
नाही, खीर नका.
तर चला आता भात वगैरे टाकला, मग आता खालचं थोडंसं आवरतो, त्यानंतर पुढचा पार्ट पण तुम्हाला लवकरच येईल, तोही नक्की बघा. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना.